स्नायूंचा ताण, चमक, मुरगळणं किंवा मानसिक पाळीतील ज्या वेदना असतात त्यावेळेला गरम पाण्याची पिशवी मोठ्या प्रमाणात वेदना कमी करण्यासाठी मदत करू शकते. म्हणूनच बरेच लोक आराम मिळवण्यासाठी या औषधमुक्त म्हणजेच ड्रग फ्री तंत्रावर अवलंबून असतात. गोळ्या न घेता नॅचरल वेने बरं कसं वाटेल तर त्यासाठी म्हणून हॉट वॉटर बॅगचा वापर केला जातो. गरम पाण्याची पिशवी खूप उपयुक्त आहे ह्यात काही शंका नाहीच आहे, पण ह्यामुळे होणाऱ्या हानीबद्दल अनेकांना माहीतच नसतं. तुम्हाला त्याबद्दल माहिती आहे का? नसेल माहीत तर हा व्हिडिओ तुमच्या खूप कामी येणार आहे. गरम पाण्याच्या पिशवीचे काय तोटे आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता साईड इफेक्ट जाणून घेऊयात. जेव्हा रुग्ण वेदना कमी करण्यासाठी गरम पाण्याची पिशवी वापरतात ना, तेव्हा ते अनेकदा स्वतःच्या वजनाने पिशवी दाबत असतात. यामुळे कधी कधी पिशवी फुटते, विशेषतः जर ती जुनी असेल तर असं होऊ शकतंय. गरम पाण्याची पिशवी वापरताना ती फुटली तर त्वचा जळू शकते. याशिवाय पिशवी वापरताना झोप आली तर त्यामुळे सुद्धा दुखापत वाढू शकते, डबल होऊ शकते. त्यामुळे ती काळजी घेणं गरजेचं असतं. मधुमेहाच्या रुग्णांसाठीच म्हणजे डायबिटीज पेशंटसाठी water bag, hot water bag धोकादायक ठरू शकते. बरोबर ऐकलंय. ही पिशवी रबराची असते जी कालांतराने खराब होऊन जाते. त्यामुळे जुनी पिशवी वापरताना काळजी घेणं फार गरजेचं असतं. तज्ज्ञांच्या मते असंही म्हणणं आहे की ज्या लोकांना मधुमेह म्हणजेच डायबिटीज आहे आणि त्यांना डायबिटिक पायांच्या समस्या म्हणजेच डायबिटिक फूट प्रॉब्लेम्स असं म्हटलं जातं हे असतील, त्यांना गरम पाण्याच्या पिशवीमुळे नुकसान होऊ शकतंय. त्यामुळे तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच hot water bag जर तुम्हाला डायबिटीज असेल तरच यूज करा. गरम पाण्याच्या पिशवीचा वापर नेमका कसा करायचा हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला पाहूयात. गरम पाण्याची पिशवी वैद्यकीय चमत्कारापेक्षा कमी नाही, पण ती अनेक जोखीमांसह देखील येत असते. ही एक अशी गोष्ट आहे जी क्रॅम्प्स आणि स्नायूंचं दुखणं म्हणजे मसल पेन दूर करते. ती वापरताना काही गोष्टी फार लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कोणत्या आहेत त्या गोष्टी जाणून घेऊयात. ही रबरी पिशवी म्हणजेच रब्बरने बनवलेली जी बॅग असते, उकळत्या पाण्याने नाही तर तुम्हाला फक्त आणि फक्त गरम पाण्याने भरायची असते. हो, त्याचं झाकण जर घट्ट बंद असेल तर त्याची काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची असते. पिशवी वरपर्यंत भरू नका, ते थेट त्वचेवर सुद्धा लावायची नसते. त्यावर टॉवेल गुंडाळायचं आणि मग ते स्किनवर अप्लाय करायचं. बेडवरती घेऊन अजिबात झोपायचं नसतं. ही पाण्याची पिशवी दर 2 वर्षांनी बदलणं फार गरजेचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हॉट वॉटर बॅगबद्दलची महत्त्वाची माहिती नक्कीच मिळालेली असणार आहे. अशाच अजून कोणत्या महत्त्वाच्या विषयांबद्दल तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. नक्कीच व्हिडिओ करण्याचा आम्ही प्रयत्न करू. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा Lokmat Sakhi.